इयत्ता आठवी मराठी कविता चौथी नव्या युगाचे गाणे या कवितेचा स्वाध्याय आज आपण पाहूया. पहिला प्रश्न आहे, हे केव्हा घडेल ते लिहा. अ. दिव्य क्रांती, विज्ञानाचा प्रकाश आला तेव्हा. आ. शून्यामधून विश्व उभारेल, भव्य जिद्द येईल तेव्हा. ई. दुबळेपणाचा शेवट, मनात नवीन चेतना स्फुरली तेव्हा. दुसरा प्रश्न आहे, खालील चौकटीतील घटनांचा पद्यपाठाआधारे योग्य क्रम लावा. खाली काही घटना दिल्या आहेत, त्यांचा आपण खाली क्रम लावून घेतला आहे. उत्तर, पहिली घटना विज्ञानाचा प्रकाश आला, दुसरी क्रांती घडली, तिसरी हृदयातील अशांततेचा वणवा विझला, चौथी उत्कर्षाचा आणि प्रगतीचा मार्ग दिसला आणि पाचवी घटना नैराश्य नष्ट झाले. तिसरा प्रश्न आहे, खालील अर्थाच्या ओळी शोधा. अ. माणसाच्या अंगी चिकाटी असली तर काहीही साध्य करू शकतो. या अर्थाची कवितेतील ओळ म्हणजे उत्तर, शून्यामधून विश्व उभारू जिद्द असे भव्य. आ. माणसाच्या अंगात जोश आणि मनात नवीन आशा निर्माण होतात. या अर्थाची कवितेतील ओळ उत्तर, नसानसातून जोश उसळतो नव आशा चित्ती. चौथा प्रश्न आहे, खालील तक्ता पूर्ण करा. कवीला नको असणाऱ्या गोष्टी खिन्नता, दीनता, दुबळेपणा आणि नैराश्य या कवीला नको असणाऱ्या गोष्टी आहेत. विज्ञानामुळे प्राप्त होणाऱ्या गोष्टी दिव्यक्रांती, मनामध्ये जोश, नवीन आशा. पाचवा प्रश्न आहे, तुमच्या शब्दात स्पष्ट करा. अ. नवसूर्य पहा उगवतो, संघर्ष पहा बहरतो या शब्दसमूहातील कल्पना सोउदाहरण स्पष्ट करा. उत्तर, विज्ञानाने समाजात नवीन ऊर्जा येईल, दुबळेपणा संपून प्रगती दिसेल. गरिबी व विषमता दूर करण्यासाठी कवी नवा सूर्य उगवल्याचे सांगतात. संगणकामुळे ज्ञान वाढले. एकजुटीने संघर्ष करणे महत्त्वाचे आहे, नाहीतर माणुसकी हरवेल. विज्ञानाच्या प्रकाशात क्रांती हवी. डॉक्टर आंबेडकरांनी जसा चवदार तळ्याचा संग्राम केला तसाच जुन्या रीतींविरुद्ध संघर्ष करणे आवश्यक आहे. कवी याला संघर्ष बहरला असे म्हणतात. आ. कवितेतून व्यक्त होणारा कवीचा आशावाद स्पष्ट करा. उत्तर, विज्ञानाच्या प्रकाशामुळे समाजात क्रांती होईल. यामुळे विषमतेतून समानता, स्वातंत्र्य आणि बंधुत्वाचे नवे जग निर्माण होईल. प्रगतीचा मार्ग दिसल्याने मनातील अशांती, दुबळेपणा, नैराश्य, खिन्नता संपेल आणि माणुसकी प्रस्थापित होईल. विज्ञानामुळे मनात नवीन आशा निर्माण होऊन उत्साह वाढेल. मग कणाकणातील शब्द चला पुढे चला, प्रगतीपथावर वाटचाल करा असे सांगतील. अशा प्रकारे कवीचा आशावाद कवितेतून व्यक्त झाला आहे.
खेळूया शब्दांशीमध्ये अ. कवितेतील यमक जुळणाऱ्या शब्दांच्या जोड्या शोधा व लिहा. उत्तर: पुढती, क्रांती, दिव्य, भव्य, विझला, दिसला, गेले, आले, ज्वाला, माला, उगवतो, झळकतो, बहरतो, चित्ती, पुढती. आ. खालील शब्दांचे समानार्थी शब्द कवितेतून शोधून लिहा. 1. उजेड, समानार्थी शब्द आहे प्रकाश. 2. तेज, प्रभा. 3. रस्ता, मार्ग. 4. उत्साह, जोश. प्रकल्प आहे, विज्ञानातील प्रगतीमुळे विविध क्षेत्रात नवीन साधनांची भर पडली आहे. त्याचा शोध घ्या व या क्षेत्रातील साधनांची खालील तक्त्यात नावे लिहा. तुम्ही लिहिलेल्या साधनांची माहिती मिळवा. क्षेत्र दिलं आहे आणि क्षेत्रातील नवनवीन साधने आपल्याला लिहायची आहेत. बांधकाम क्षेत्रातील साधने कॉन्क्रीट मशीन, ड्रिल मशीन. शिक्षण क्षेत्रातील ई लर्निंग, संगणक, स्मार्ट बोर्ड. वैद्यकीय क्षेत्रातील MRI machine, CT scan machine. हवामानशास्त्रातील भूमापक यंत्र, जलमापक यंत्र, भूकंपमापक यंत्र. कृषी क्षेत्रातील ट्रॅक्टर, फाळणी मशीन. मनोरंजन क्षेत्रात मोबाईल, लॅपटॉप, इलेक्ट्रिक गेम. खगोलशास्त्रामधील दुर्बीण आणि कोलायडर. संरक्षण क्षेत्रातील मशीन गन, परमाणु अस्त्र.